Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मित्रमंडळी, कशात माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर सुप्रभात मित्रमंडळी. आज गौरी दिवस आहे. गौरी देवीचं आगमन झालं आहे, आत्ताच केलं आहे. तर आणि आत्ता गौरी बोलले तर गौरीचा दिवस बोललं तर सगळ्यांकडे ग गोड कायच नसतं, सगळं तिखट झणझणीत. तर कोणाकडे बकऱ्याचं असतं का चिक कोणाचं चे कोंबड्याचं चिकन वगैरे बनवतात. आणि आमच्याकडे सुद्धा आहे, पण कोंबड्याचं आहे, बकऱ्याचं नाही, कारण जास्त कोण खात नाही, मी एकटाच खातो. त्या मायामुळे काय आणलं नाही, चिकनच कोंबड्याचं आणलं आहे. तर बघूया, आई वगैरे आता वडे बनवते, त्यानंतरला मग चिकन वगैरे बनवू. तर बघूया काय काय बनवते कसं. तर जाऊया. आणि भूक लागे भरपूर लागले, कारण का झाले लेटसुद्धा, आणि असं सणाच्या टाईमला भरपूर लेटच होत असतं. तर गौरी वगैरे सजवायची होती वगैरे गौरीला, आणि त्यानंतरला गौरी स्थापना करायची होती, त्यामुळे थोडा टाईम झाला. तर आताच देव पूजून झालो आहे. तर जाऊया, बघूया कुठपर्यंत कामगिरी पोचली ती. तर मित्रांनो, आपण हाय चुलीवरच बनवतो, कारण काय गॅस आहे आतमध्ये, पण बोललो चुलीवरच बनव, कारण काय चुलीवरचा खाल्लेला वेगळीच मजा असते, भले लेट झाला तरी चालेल. तर श्रद्धा आली आहे सकाळीच गाव मुंबईवरून. गर्दी होती की हो कोकण गाण्यात तर भरपूर गर्दी असता, कधी जिंदगीत माणसाने येऊ नये छान असू द्या माणसानं. तर गर्दी होती. आता पुढचाच आला तर आहे, पण आता वडाच करत आहे, बघूया आता कसे होत आहेत ते वडे. कसला पीठ आहे हा?
तांदळाचा,
तांदळाचा आणि
गव्हाचा,
म्हणजे तांदूळ आणि गव्हा मे मेथी मिक्स केलेली आहे सगळ्या.
मेथी मिक्स केलेलं.
हां, या पहिला वडा आलाय, तेल तापलंय चांगला.
हं.
इकडं सगळा बघा, या साईडला नाकडे ठेवलेले आहेत, जेणेकरून ह्याचा जे वाफ येतं ना गरम गरम, त्या नाकडा पण सुकतील. आणि पावसाळ्या टायमिंगला लय महत्त्वाचे आहेत लाकडं सुकणं. काय रे, झाला झाला काय कोंबडा? सण जोर केला ना आज कालच्या सारखा. काकू मासं मारूक चल, वडा का घे, वडा का घे. तर मित्रांनो, पावसानं कालच्यासारखा जोर केला नाही आज भरपूर. मित्रांनो, आता आपले वडे तर झाले रेडी, थोडेसेच केले, जास्त कोण खात नाही त्यामुळे. आणि आता आपण करतोय चिकन, आणि कालवण. तर कालवण गॅसवर करू. चिकन मस्त वगैरे आपण मस्तपैकी चुलीत बनवणार आहे. चिकन बनवणार आहे मम्मी. इथं इथं हा वाटण आहे जो आपण नारळ खोबऱ्याचा करतो तो चिकन आहे. इथं टोमॅटो, कढीपत्ता आणि इथे आहे लसूण, गरम मसाला, कांदा आणि पाऊस पाऊस बाहेर पडताय मरणाचा. गणपती जाऊ का आले उद्या आहेत आणि आज पावसाने केला आणि सुरुवात आहे. वांदा करू नको म्हणजे झाला. नदीत पाणी मोठा झाला तर भाऊ हालत खराब होत. तर चला, टोप ठेवला वर आहे चिकन बनवण्यासाठी. चुलीवरचा चिकन भरपूर मजा येणार आहे खाऊ आज. भरपूर दिवसानंतरला चिकन भेटला आज गावी आल्यापासून. दहा दिवस झाले, दहा दिवसानंतरला एकदा पण चिकन नाही. हे टाकते तेल आता मित्रांनो, तेल टाकलं आता आणि आपण आता टाकतो लसूण.
लसूण टाकलाय. होऊन दे आता मरून दे.
लसूण नंतर टाकते आता कांदा, त्यानंतर टोमॅटो. आज भन्नादाची रेसिपी होणार आहे वाटतं.
काय माहित नाही मी.
काल अरे नाही होत आहे.
होत होत आहे, कमी झाला दीड किलो कमी. तुका फसवलं वाटतं.
हे दीड किलो चिकन आहे.
तुका चकवलं ना त्यानं. नेट मध्ये जास्त लावा ना.
ते का ते का गौ गौरी दारू पिऊन आला होता वाटतं. आता चांगला भाजून घेशील ना.
ते जरा भाजून घेतो.
तर मित्रांनो, याच्यात आपण टाकलेले लसूण, कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता आहे ना. तर ते थोडा वेळ भाजून घेऊया. चूल चांगली पेटली आधी. काय लागते? आलं लसूण पेस्ट, चिकन मसाला, लाल मसाला की चिकन मसाला?
चिकन मसाला.
टाकलाय चिकन मसाला. त्याच्यानंतरला आपला हा घरगुती मसाला आहे जो आपण वाटण करतो. खोबरा, कांदा मिक्स करून जो टाकतो गरम मसाला वगैरे, तर तो आहे वाटप. एका मस्तपैकी घेऊया भाजून सणसणीत आणि फ्लेवर बघ असला आलाय.
आता हा वला मसाला केलेला आहे ना, तो वला मसाला टाकते.
हो झालाय. काय
काय घे झाला तुझा करून ना?
माणूस नाही ना बसलेला
जेव की जेव की करता वाव
पण बसलेलं होतं नाही बघू आई काय करताय.
खय तुमचा वहिनीन सांगितलं कधी झाला म्हणून चार वाजता जेवण बिवण करून झाले मोकळा. जरासाच टाकी. तर मित्रांनो मसाला वगैरे चांगला भाजून घेतला आणि आता टाकतोय आपण चिकन. आता वाफेवर घेशील ना चांगल्यापैकी परतून.
तो आता जरा चांगला परतून परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. पाणी टाकायचं नाही त्याच्यात, परतून टाकायचं घ्यायचं. तेल सुटलं
मित्रांनो वाफेवर सुकून घेतलेला आहे, म्हणजे आपण वाफेवर जरा शिजवून शिजवून घेतलेला आहे, सुकून बोलतोय तर.
शिजवून झालेला आहे.
आणि त्याच्यात थोडंसं आई थोडासा रसा होण्यासाठी पाणी टाकते, जास्त नको.
थोडंसं पाणी टाकते रश्श्यासाठी, वडे खायचे म्हणून. नंतर तयार झालेला आहे चिकन.
इस्तेव करू की
हा कर थोडासा.
फुकणी बघा, इंटरनॅशनल फुकणी आहे पूर्वीची. हे बघा आग होता ती बघा, थोड्या वेळातच होत आपला. दहा पंधरा मिनिट दहा पंधरा मिनटं मस्तपैकी शिजून देऊया.
तो झाला आहे, पण रस्सा टाकल्यामुळं पाहिजे म्हणून तर जरा पाणी टाकल्यामुळे जरा उकळू दे. तयार झाला आहे चांगला.
हां मस्त. तर फायनली मित्रांनो चिकन आपला झाला आहे रेडी.
पण झालेला आहे मस्तपैकी रस्सा ग्रेव्ही पण झाली आहे, झणझणीत ग्रेव्ही झाली आहे.
ग्रेव्ही मस्तपैकी ठेवला ना झणझणीत.
वड्याबरोबर मस्तपैकी खायला या सर्वांनी.
<laughs> तुम्ही सगळ्यांनी खाऊ केव्हा. आज ताव मारूचा आहे दहा दिवसानंतरला. दहा दिवसानंतरला म्हणजे श्रावणवाल्यांचा भरपूर दिवसानंतरला, माझा दहा दिवस मी काय खाल्ले नाही गणपती आल्यापासून.
सोन्याचा माझ्या श्रावण आहे,
आणि ह्याचा श्रावण आहे आज तीन महिने किती.
झालाय आता उतरतो.
तर तर या मित्रांनो जेवायला इथे आपल्या चिकन आहे, लिंबू आहे, कांदा आहे आणि राईस आहे. भावान घेतला आणि जेव, कारण का सव्वा तीन झाले आहेत बरोबर. इकडे सगळा पसारा काय घराचं आताच काम केलं आहे, सगळी सगळं लावायचं सेटअप. तर जेवूया. श्रद्धा पण आली आज, मम्मी पण आता जेवायला बसेल. इकडे आहे काकडी. तर जेवण बघूया कसं झालं जेवण, कारण का भूक भरपूर लागली आहे, बोलायची ताकद नाही. सव्वा तीन झालेत बरोबर. जेवण घेऊया.
नाही का
मी खाल्लंय, भात खाल्लंय, भाजी खाल्लो.
तू वडं नको हा.
झकास झकास. भरपूर वेळ झाला पण जेवायला मजा येते. इकडे आई वगैरे पण बसल्यात. भरपूर दिवसानंतर एकत्र पण बसलोय आम्ही, कारण मुंबईला असलं की एकत्र बसणं होत नाही जास्त. तर तर जेवण घेतो, नंतर भेटूया.